आजचा विषय एक अतिशय हॉट टॉपिक आहे, गॅस्ट्रायटिस अर्थात ॲसिडिटी. अन्ननलिकेच्या विकृती आणि विशेषतः अन्ननलिकेचा कॅन्सर मानवी जीवन उद्ध्वस्त करतो हे आपण पाहिलं. लवकर निदान होण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला वेळेवर घेणं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आधुनिक रोगनिदान सुविधांचा उपयोग करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जठराचे आजार आणि त्यावरील उपचार यात देखील आता खूप क्रांती झाली आहे. अनेकांचे जीव त्याच्यामुळे आता वाचवले गेले आहेत, जात आहेत. या सर्वच गोष्टींचा साकल्याने विचार केला की विज्ञाननिष्ठ शास्त्रशुद्ध दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे हे लक्षात येतं. पचन संस्था, तिचं कार्य, त्या अवयवांचे विविध आजार, त्यांचे प्रकार, ते होण्याची विविध कारणं, त्यांचं प्रतिबिंदन यासंबंधी जगभर चाललेल्या संशोधनाच्या माध्यमातून आपण आपले आरोग्य अधिक क्रियाशील आणि अर्थपूर्ण करू शकतो. जठरांच्या काही व्याधींचा आपण आता मागोवा घेऊ. जठराच्या अंतर आवरणाला सूज येणं हा असाच एक आजार आहे. तो दीर्घकालीन असेल अथवा थोड्याशा कालावधीत, दोन्हींची कारणं वेगवेगळी असतात. सर्वसाधारणपणे स्मोकिंग, दारू, तंबाखू आणि वेदना कमी होणारी औषधं, त्यांचा दुरुपयोग या गोष्टींमुळे ॲसिडिटी होते. यालाच आपण गॅस्ट्रायटिस असे म्हणतो. असा गॅस्ट्रायटिस आहारातील बदल, अनियमित खाणं, जागरण, फूड ॲलर्जी यामुळे देखील होतो. पोटाच्या वरच्या भागामध्ये अस्वस्थ वाटणं, थोडीशी मळमळ होणं, अपचन, करपट ढेकर ह्या लक्षणांमुळे जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा पेशंटही खूप निराश झालेला असतो. त्याची कारणं समजावून त्यांच्या तपासणी करून योग्य उपचार केल्यास गॅस्ट्रायटिस सहज आटोक्यात येऊ शकतो. पण मला ॲसिडिटी झालीये अशी समजूत करून उगीचच ॲसिडिटीच्या गोळ्या चघळणाऱ्या व्यक्तींना ना पूर्ण आराम कधीच मिळत नाही. कारण आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी, रोगाचं मूळ कारण वेगळंच आणि ट्रीटमेंट वेगळीच, अशी काहीतरी ही गंमत होते. एखाद्या वेळी जर अचानक रक्तस्राव झाला तर मग ॲसिडिटीमुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स लक्षात येतात. एकोणीसशे ऐंशी साली हेलिकोबॅक्टर पायलोरी अर्थात एच पायलोरी नावाच्या जंतूमुळे अनेक क्रॉनिक ॲसिडिटी असणाऱ्या पेशंटना ह्या जंतूंमुळे ती ॲसिडिटी होते असा शोध लागला आणि आता त्याच्या परिणामकारक औषध योजनेमुळे ॲसिडिटी ही व्याधी पूर्वी ज्याला ऑपरेशन करायला लागायचं ती आता गोळ्या औषधांवर बरी व्हायला लागली. आजवर आम्लपित्त, पित्त प्रकृती, जठरदोष असंच काहीतरी नामनिदान असणारा हा अनाकलनीय आजार आता तितका कॉमन राहिला नाहीये किंवा जो आहे तो लाईफस्टाईलशी निगडीत जास्त झाला आहे. तंबाखू, दारू, स्टिरॉइड्स, अनाल्जेसिक्स, ॲस्पिरिन ह्या औषधांमुळे गॅस्ट्रायटिस होतो हे आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे, पण तरीही अजून बरेच जण विषाची परीक्षा घेतातच बरं का. खूप साऱ्या गोळ्या खाल्ल्याने सुद्धा ॲसिडिटी होते. ह्याला आम्ही पिल गॅस्ट्रायटिस असं म्हणतो. शेवटी गोळ्या आणि औषधं ही सुद्धा केमिकल्सच असतात ना. अनेक तथाकथित काढे, भस्म, मर्क्युरीचे क्षार सुरक्षित नसतात. Every drug is potential poison ही म्हण आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. आयुर्वेदाची औषधं सेफ, ॲलोपॅथीची औषधं गरम ही एक भ्रामक कल्पना आहे. कुठलीही औषधं कोण देतो, तो डॉक्टर किती अनुभवी आहे, त्याचा अभ्यास काय आहे, हा विचार आपण प्रत्येकाने करायला हवा. ह्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे धनुष्यबाण अर्जुनाने वापरला तसाच दुर्योधनाने वापरलाच ना, पण कोणाचे उद्दिष्ट काय होते हा विचार व्हायला हवा. आपण ज्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतो तो डॉक्टर प्रशिक्षित आहे का, त्याचा अनुभव काय आहे, हे न बघता तथाकथित डॉक्टरकडून भसाभसा इंजेक्शन टोचून घेणं असे आम्ही बरेच रुग्ण पाहतो. योग्य प्रशिक्षित डॉक्टरांकडूनच उपचार करून घ्यायला हवे. आपल्या आजाराविषयी माहिती घेण्याचा प्रत्येक रुग्णाला पूर्ण हक्क आहे हे आपल्याला लक्षात यायला हवं. म्हणूनच एव्हिडन्स बेस्ड मेडिसिनला व्हॅल्यू आहे. गॅस्ट्रायटिस या आजाराच्या निमित्तानं आपण हेच शिकलं पाहिजे. विशेषतः स्वतःच्या शरीरावर स्वतःच प्रयोग करणं थांबवलं पाहिजे. नियमित पोषक, रोचक आणि पाचक आहार, नियमित व्यायाम, प्रसन्न मनोवृत्ती याबरोबरच शरीराला अपाय करणारे जादूटोण्यासारखे अशास्त्रीय उपचार घेणं जर टाळता आलं तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होईल असं मला वाटतं. दारू, स्मोकिंग, तंबाखू ह्या आरोग्य विघातक व्यसनांपासून दूर राहायला हवं. हरी, वरी आणि करी म्हणजे घाईघाईने केलेले मसालेदार जेवण आणि तणावग्रस्त जीवन पद्धती याचा आपल्यावर होणारा दुष्परिणाम म्हणजेच ॲसिडिटी. आहे की नाही इंटरेस्टिंग?